उद्योग आणला साहेब, तो निघून गेला. हे सगळे उद्योगपती साहेब आपल्याशी पण त्यांचे संबंध चांगले आहेत. एक दोन असे मोठे प्रोजेक्ट जर साहेब तुम्ही दिले आम्हाला, तर मला असं वाटतं किमान 10,000 युवकांना रोजगार देण्याची जबाबदारी सुद्धा पुढच्या 5 वर्षामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी निर्णय घेतला. काय निर्णय घेतला, काय कल्पना होती त्यावेळेस? दुसरा निर्णय साहेब, रोजगार हमीमध्ये आपण फळबाग बसू नका, रात्र वैऱ्याची आहे, आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आणि मी खरंच साहेब मनापासून या लोकांचा आभार मानतो की गेले महिनाभर साहेब ही माणसं उपाशी तापाशी रात्रंदिवस एवढे जिद्दीला लागलेले आहेत साहेब सांगतो. कारण एवढी गर्दी इंदापूर तालुक्यामध्ये कधी मी सुद्धा मलिदा गँग 23 तारखेचा निकाल लागू द्या, एक मिनिट, 23 तारखेचा निकाल लागू द्या, एक महिन्यामध्ये तुम्हाला ह्या तालुक्याचं प्रशासन कसं सुधारायचंय ती जबाबदारी हर्षवर्धन पाटील स्वीकारायला तयार आहे, हे या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा साहेब आपण आलात, आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी साहेबाला विनंती.